तिथे इमारत बांधून झाली मोठी
कुठं
तरंदळ्यात.
तिथे गेले होते ना, पण काय उत्खनन नाहीच आहे तिथे.
काय तलाठी आणि तुम्ही काय तुम्ही काय करणार मग?
नाही, पण
नाही साहेब,
तुम्ही जाणार उत्खनन ते बांधकाम झालंय, बांधकाम विदाउट बिनशेती.
उत्खनन नाहीच आहे ना तिथे. करंदळीला उत्खनन, उत्खननाचा विषय आहे माझा, बांधकामाचा काय विषय
आज तुम्हाला मी हे ह्या कासारड्याबाबत किती वेळा पत्र दिली मी स्वतः, ही आता आम्ही संयुक्तिक दिली आहे, पण किती काय केलं तुम्ही?
दिले ऑफिसमध्ये या, ऑफिसमध्ये आमच्या ऑफिसमध्ये
तुम्ही माझ्याकडे कोणत्याही बिनशेती नाही म्हणून तुम्ही आर टी आय खाली उत्तर दिले. तुमच्या कोणत्याही बिनशेती घेतली नाही तात्पुरती.
बंद आहे.
मी मागितलेली तुमच्या आर टी I टाकलाय की कोणत्याही प्रकारचे उत्तर आमच्याकडे अहवालात नाही आहे, प्रत्येक गोष्टी अहवालात नाही आहे म्हटलं आहे, म्हणजे ते इलिगल आहे. दोन हजार तेराच्या नियमाप्रमाणे फ रजिस्टर क रजिस्टर तुम्ही तपासायचं आहे. तहसीलदार तहसीलदारांनी प्रांतांनी भेटी द्यायची आहेत.
अजून नाही.
अठ्ठ्याहत्तर मध्ये म्हटलंय बघा, अठ्ठ्याहत्तर का एकोणऐंशी मध्ये किती भेटी दिल्या तुम्ही?
हो हो. ठीक आहे.
त्यांची असलेले पास एक वर्ष त्यांनी जपून ठेवायचे आहेत. आम्ही मागितले आम्हाला तुम्ही आम्हाला मिळवून द्यायचे आहेत.
नाही साहेब, आता काय माहिती आहे की तुम्हाला प्रांत साहेबांनी हे दिलंय अहवाल, म्हणजे तुम्ही खालती दिलाय. आता तलाट्याच्या खालती कोण कोतवाल की कोतवाल?
कोतवाल कोतवाल बोलतील पण आम्हाला
त्याच्या कोतवालकडनं मागवा.
नाही, तलाट्यांचाच अहवाल असतो.
हा, कोतवालाला भेटूया मग आपण, काय करायचं आता.
काय साहेब, हे काय कामाची पद्धत नाही.
काय आता
नाही, मंडळाधिकारी तलाठी
म्हणजे बघा, तीन तीन माजी आमदार येऊन पण तुम्ही आमच्या अवलोकन अवलोकन करताय, तुम्ही माजी आमदारांचा अपमान करताय, असंच आहे ना.
नाही नाही साहेब,
आणि काय म्हणजे आम्ही पोटतिडकीने काय आमच्या आमचे ते धंदे आहेत की आमच्या कोणी विरोधकांचे धंदे आहेत? आम्ही सरसकट वाट बनतोय.
साहेब कासार्डा तुमच्या ह्याच्यातलं सगळ्यात मोठं गाव आहे.
आमचे कोणाचे
शासनाला महसूल मिळणार आहे जवळजवळ दंड चार कोटी झाला, म्हणजे केवढा महसूल दरवर्षी मिळतोय दोन तीन वर्षापासून. मग जिथे शासनाला महसूल मिळतोय अशा गावाला तुम्ही भेट दिली पाहिजे की नाही सांगा मला.
भेट दिलेली मी,
मग कधी
कधी दिलं पण
दोन तीनदा भेट दिलेली.
मग साहेब काय दिलं उत्खनन आहे की नाही?
काय काय
मला सांगा, तिथे इमारती बांधलेल्या आहेत, पत्र्याच्या शेड बिनशेती घेतल्या त्यांनी. आज एक तिथे मायनिंगची कंपनी आहे लीजवाला, लीज धारक एकच आहे, पण अनेक ठिकाणी काढले जात आहे. एका ठिकाणी तर दोनशे फूट.
नाही नाही साहेब, आम्ही काय बोललो ना तर ह्यांच्या ह्यांच्यावर म्हणजे दबाव आपणाला तर सीएम कडे मग असं काहीतरी जाऊ दे,
हा आपण तोच सांगतोय.
काय
चालतंय.
आता हे कालचं झालं ना तसंच आपण करू ना,
एक आंदोलन करूया आपण एक, हा
मी सर्व पत्र लावी लावूया,
कालचं झालं तसंच करून टाकू आपण.
हो हे आंदोलन करूया.
आंदोलन करून जाऊया आपण सर्वजण
हा, आणि पत्रकारांना पण विनंती आहे की आम्ही बघतो तुम्ही सगळे स्वतः चौकशी करता, आम्हाला उत्तरच काय मिळत नाही ते बरोबर.
का करूनच पाठवू सगळे हो.
आता कोणाच्या दबाव असल्याशिवाय उत्तर मिळू शकत नाही बरोबर.
ना. आम्ही सर्व सीएमला जाऊन भेटणार,
हो हो हो
मोर्चा काढणार, वीस वीस
तर तिकडूनच उत्तर जसा
बरोबर सावंत साहेब, काय सावंत साहेब, अरे काय उत्तरच मिळायचं नाही ते काय.
तारखेला मोर्चा काढणार आणि सीएमला जाऊन भेटणार.
कंटाळ्याचा जसं झाला तसा आपण लक्षात ठेव. आज एक एक मेल करूया, तुका सांगते झाल्यानंतर. तर आपले बघ कलेक्टरला दिलेला पत्र, प्रांतांका दिलेले ह्याच्या पूर्वीची पत्र, हे सगळे रेफरन्स देऊ दे आपण.
सर्व महसूल यंत्रणा
काय आजच आत्ता मेल करू गेल्यानंतर.
कोणाच्या आशीर्वाद चालला तुम्ही जरा बघा म्हणून.
आणि ते आपले गुगल मॅप
आणि ते फोटो गुगल मॅप सुद्धा जोडू दे का?
आणि कोट्यावधीचा महसूल.
म्हणजे शासनाचा आपण महसूल दोन तीन वर्ष त्यांना मुभाच दिली ना, काहीच त्यांची वसुली नाही म्हटल्यावर.
हो,
महसूल तिकडे काय, महसूल महसूलकडे आला की झाला कुठल्याही मार्गाने.
नाही साहेब, आम्ही म्हणजे तुमच्यावर ॲलिगेशन आम्ही करत नाही, पण आता
नाही, असं काही
बावीस पासूनचा महसूल आहे.
साहेब तुम्ही सगळं आम्हाला हे देताय, स्पेस देताय ॲलिगेशन करायला, म्हणजे जे काय सर्कमस्टन्स
नाही. तुम्ही सांगितलं मागच्या ह्याच्याप्रमाणे मी स्वतः जाऊन आलो.
हो, आम्ही सांगितलं पण आता आम्ही
साहेब, पण तहसीलदारांना बोलवा तरी.
नाग सावंत
काय अडचण काय
कुठलं नाही तो
काय
बोलत तहसीलदार
गेलाय काय,
तुमच्या समोर
म्हणजे
आलाय काय,
तुम्हीच त्यांना विचारा आमच्या समोर काय केलं म्हणून. बोलवा तरी.
ऐकलं नाही तर सांगा की आम्ही
पत्र पाठवलं ना आम्हाला.
तो येईल तो
बनवता येत नाही आम्हाला, आम्ही
बोलवता येत नाही असं सांगा, काय विषय नाही.
बोलवता येत नाही असं काही
बनवता आम्हाला.
हा, मग बोलवा ना,
पण तुझी
मग बोलवा ना त्यांना,
बोलवा.
तयारी नाही तू
कळून द्या आम्हाला पण कळून द्या ना,
आता एवढ्या मोठ्या गावात तलाठी नाही म्हटल्यावर विषयच संपला
आम्हाला पण कळून दे.
मग ते कालचे दोन
नाही.
तो तो
मागचे तरी एक
एवढं म्हणजे त्यांचे दोन तीन
आतमध्ये
द्या.
सजे आहेत. ते काही कासार्डे एक गाव नाही, सहा सात गावं जी आहेत
थोडा थोडा थोडा
हो, पण
त्याचे वेगळे
ठेवला
कासार्डे प्रमुख आहे,
तलाठी आहेत त्यांच्या
कोणाला
तक्रारीचं गाव आहे, सातत्याने तक्रारी होत आहेत कासार्ड्यामध्ये, तिथे तलाठी नाही.
सर्कल सर्कल तरी आहे.
तराळ सर्कलमध्ये सर्कल आहेत.
साहेब. आणि म्हणजे तुम्हाला आम्ही काय हे नाही, आमची व्यक्तिशः नाही, पण साहेब आता कालचं जर बघितलं आम्ही सीएमओ कार्यालयाकडे तक्रार केली आणि सीएमओ कार्यालयाने दखल घेतली. काही इथले लोक पण सांगत होते की ते करू नका म्हणून, तरी पण सीएमओ कार्यालय ऐकलं नाही. आता उद्या हे सगळे पुरावे आहेत, आम्ही सगळे सीएमओ मुख्यमंत्र्यांकडे आम्ही जाणार आहोत, भेटू.
जाऊन भेटू ना आम्ही.
काय त्याचं काय होणार माहित आहे, फुकट आम्हाला काय कोणाची रिलेशन खराब करायची नाही हो.
आम्हाला काय हे नाही की हा करायचे नाही साहेब.
तुम्ही आहे ते ऍक्शन घ्या, आम्ही काय असं तुम्हाला सांगत नाही ना की बाबा
आणि कागदावर साहेब दिसतच ना
नाही नाही दोन हजार तेरा दोन हजार तेराच्या शासन निर्णयामध्ये
तुम्ही अमक्यावर घ्या, वैसे रोषाने घ्या.
सध्या आता मी मी जी चौकशी केली
तहसीलदार उपविभागीय
हम्म हम्म
फील्डवर, सध्या तिथे चालू नाही असंच मंडळ अधिकाऱ्यांनी मला सांगितलं.
हो
चालू नाही, चालू आहे.
साहेब, मग आपण
काय हो, आता तुम्हाला आम्ही
चला
संध्याकाळी
दाखवतो आता.
आम्हाला जाऊया.
आता आता जाऊया.
एक काम करूया, आपली दोस्ती आपण जरा तुमची गाडी घ्या, आम्ही आमची गाडी घेतो, चल जरा जागेवर बघूया काय आहे ते.
गाड्या गाड्या किती बाहेर पडतात बघू.
अहो जोरदार चालू आहे, जे तुमच्याकडे तक्रार
बरं, आम्हाला पत्रकार
पण मंडळ अधिकारी तुमच्या
झाल्या तिकडे जोरात चालू आहे.
किंवा पत्रकार नाही तुम्ही आमच्यावर नको.
मंडळ अधिकारी चालू असताना सांगायला आलेला, मंडळ अधिकारी चालू असताना सांगायला आलेला काय?
तुम्हाला व्हिडिओ पाठवू का?
थांब थांब, मंडळ अधिकारी जेव्हा चालू होते तेव्हा सांगायला आलेला. तो मंडळ अधिकारी पैसे घेतो आणि तो सांगतोय सांगणार नाही म्हणून, आणि त्याचं तुम्ही ऐकताय की बापू की पालकमंत्र्यांनी सांगितलं तुम्ही लक्ष नाही नाही पालकमंत्र्यांनी सांगितलं तुम्हाला लक्ष देऊ नको.
वैभव तुला सांगतोय कालच्या सारख्या. हो
तीन दिवस चार दिवस आम्ही माहिती घेतो, चार दिवस बंद होत्या, ते पालकमंत्र्याला भेटले तिथे जाऊन की आम्हाला जूनपर्यंत करायला द्या, आणि तुम्हाला फोन केले मग पालकमंत्र्याला नाही काय हो, तुम्ही सांगू नका.
नाही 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 नाही.
हे आपण वैभव उठूया नको.
हा
हो ना, शंभर शंभर फूट खाली गेले,
आणि त्यानंतर तुम्ही ऑलरेडी साहेबांकडे गेलो, एम एम सी एल बद्दल एक चौक कारवाई सगळी चालू आहे.
आणि साहेब आमची कोणाच्या पर्टिक्युलर काय वैभव नाही काय विरुद्ध राजा दुसरे कोणी
हा आमचा
सर, आमचं
तक्रार नाही
वैयक्तिक काय असतो.
वैयक्तिक वैयक्तिक कोणाबद्दल तक्रार नाही आहे.
एकाच नाही सग हा कुठल्या
आमचं म्हणणं साहेब, सर, आता एम एम सी पण त्यांना जी दिली आहे त्याच्या बाहेर काढतात, त्यांनी पण तुमच्याकडे तक्रार करायला पाहिजे.
हॅलो हॅलो,
त्यांना जेवढ्या याचं दिलं आहे.
त्याची लीज रद्द करायला हवी.
नाही, त्याची चौकशी तुम्ही गेल्यानंतर साहेबांनी आता
नाही नाही लीज रद्द करण्याचा तुम्ही अहवाल केला पाहिजे. तो अन्य ठिकाणी हो
नाही, ते जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्यांच्याकडून त्याची चालू आहे आता माहिती गोळा करून कारवाई करायची तुम्ही गेल्यानंतर.
हो मला सांगा, ते जिल्हा ते
तलाठी सर्कल आहेत की नाही हो तिकडे? तलाठी सर्कल
कासारड्याला एक तर तलाठीच नाही ऍक्च्युअल.
म्हणजे तो ठेवला
वा वा चांगला मस्त
तो ठेवलाच नसेल.
नाही, तो ठेवला नाही, चला बरं झालं.
नाही, तो गेला बदलीवर, जो जिल्हा बाहेर गेलेला आहे तिथं आता तलाठी
असं आहे. जिथे खरं काम आहे त्याच्यात तलाठी नाही.
नाही नाही साहेब, म्हणजे म्हणजे काय माहिती जिथे कोट्यावधी महसूल
नाही, बदली होऊन गेले जिल्ह्याच्या बाहेर,
हो
मिळतोय आणि आणि मिळू शकतो
बाकीचे कार्यभार आहे.
साहेब, नाही नाही नाही, आता बघा तुमच्या कणकवलीत तलाठी नाही, कासारड्यात जिथं महत्वाचे तर ठिकाणं तुम्ही तलाठी नाही, काय आता तुम्ही सांगताय म्हणजे कठीण आहे.
की मुद्दाम ठेवलं रिक्त असं असं आम्ही साहेब आरोप करू शकतो. तुम्ही तर मान्य म्हणणार आहे
नाही, असं नाही आहे, असं नाही आहे
मग
हो साहेब.
साहेब.
आता सिंधू
सांगा ना, त्या त्या मागच्या वेळी मागच्या वेळी तहसीलदारांनी जो अहवाल केला तो पंचवीस तीनचा अहवाल, जो सव्वीस तीनचा एकवीसचा अहवाल आहे, त्या अहवालात तहसीलदारांनी म्हटलं नाही तेवढं आहे ते.
नाही, संख्या
मागच्या तहसीलदारांनी जो अहवाल केला आहे
नाही, त्याच्यानंतर तुम्ही जो मागच्या वेळेला सांगितलं ज्यांच्याकडे बोजे आहेत त्यांच्याही लिलावाचा ऑलरेडी तहसीलदारांनी चालू केलं.
काय लिलाव नेलं सगळं तिथलं आहे काय लिलाव
कधी करतो
काय नाही, सातबारावर ज्यांचे बोजे ठेवले त्यांच्या ह्याच्यासाठीच
ठेवायला? लिलाव करायला आहे का तिकडे?
त्या जमिनी तेवढ्या
हो साहेब,
ऑलरेडी.
कॉस्टच्या नाहीच आहेत, तेवढ्या
काय आता काय
नाही, ज्या जेवढे असतील त्याच्यात मध्ये तुम्ही जो विषय मागच्या वेळेला घेतला तो ऑलरेडी चालू केला.
कॉस्टच्या जमिनी नाही. तुमच्या तहसीलदारांनी तुमच्याच तहसीलदारांनी बोजा ठेवला होता की नाही, त्यावेळी आम्ही माझं पत्र आहे की जो
हो,
काय रे
वसूल होईल अशा स्थावर मालमत्तेवर ठेवा, खडकाळ माल मालमत्तेवर ठेवू नका.
आज आज हे करतोय.
हे
कोणा एक मिनिट
नाही नाही, त्यांच्या नावावर असलेल्या मिळकतीवरच ठेवलेलं आहे ना.
मी पत्र दिलंय त्या नाही नाही, मग त्यांच्या नावावर मिळते
आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे त्याचे एक ऑलरेडी म्हणजे तहसीलदारांनी ज्यांचे कोर्ट केसेस आहेत ते वगळून बाकी ज्यांच्या कोर्ट केसेस नाही त्यांचे लिलावाचं हे चालू केलं.
आता बघा तहसीलदारांनी मागच्या वेळेस आता माझं माझं
जाऊ दे, तहसीलदार बोलू दे ना त्यांनी,
साहेब तहसीलदार
बोलून तहसीलदार
बोला तरी जरा
बोलव बोलव.
तहसीलदार बोलून आम्हाला पण पत्र दिले
ते
जरा बघा काय
त्यांनी.
तुम्हाला ऐकत नाही तर हे सर्कल ऐकत नाही तर तसे तसे तर ऐकत नाही तर विषय
होतं बघूया मग काय, तर मग आपण जाऊ कलेक्टरकडे परत.
नाही नाही. आणि साहेब दुसरं ना आता
बघा तुमच्याशी आमचा वैयक्तिक कसं आमचा वैयक्तिक काय तुमच्याशी आहे का?
महिला अधिकारी नाही नाही, वैयक्तिक नाही आहे. तुम्ही आल्यावर तुम्ही त्या दिवशी सांगितलं जायचं, मी स्वतः एक मेला जाऊनही आलो.
पण हे बघा तुम्ही आता तुम्ही एस डी होऊन बसलात ना.
त्यानंतर तुम्ही हो नागसावंतवाडीचा
तुम्ही तो वनसंज्ञेचा विषय बघितला, पण अन्य अन्य जे विषय आहेत, एक लीज आहे आणि शंभर ठिकाणी मला माती काढली.
आणि साहेब आम्हाला पण वाटलं लीज कुठे सर, आम्हाला कलेक्टर काय बोलले एकोणचाळीस हेक्टर फक्त लीज आहे, एकोणचाळीस हेक्टर.
तुम्ही गेल्यानंतर आता जिल्हाधिकारी म्हणून
हो.
नाही, त्या विषयात आता तुम्ही एम एम सी एलचा काही विषय झाला त्याची चौकशी करण्या.